ते मागचंही नेलं का रे गोल्या काढून? ते पंखा होता मांग तो.
आ हो आई, मागचा बॉक्स मागचाही बॉक्स पूर्ण फुटला तो, तोही बदलावा लागते आणि एसी बी पुरा बदलावा लागते.
आणि गोल्या हे पाय, वॉरंटी होती का गॅरंटी होती रे?
आई कोणतेही दुकानदार गॅरंटी देतात का कोणत्याही सामानाची? कोणतंही सामान ते गॅरंटी नाही देत, ते वॉरंटी भलेही देतात पण गॅरंटी नाही देत.
हो तर मग वॉरंटी असेल ना तर मग त्याच्यातून भेटन ना सुधरून तोच याची. नाही तर दुसरा दे म्हणा मग, नाही सुधारणार तर.
आई गॅरंटी राहिली असती तर त्यांना बदलून एक्सचेंज करून दिलं असतं, पण याच्यामध्ये आई गलती आपली. आता मोबाईल घ्या, मोबाईलची वॉरंटी राहते, गॅरंटी राहत नाही. पण आपण मोबाईल घेऊन पाण्यात टाक, गलतीनं बी पाण्यात पडला तर ते त्याची गॅरंटी राहते का? ते ते घेतात का वापस? मग दुसरा दिन काय गलती आपली, आपली गलती असल्यावर आपलं सामान खराब झालं तर मग त्याचं काय देणं, ते कायले देतील मग वापस? सुद्र जरा जर सामान आणलं एक दोन दिवसातच बिघडलं किंवा सहा महिन्यात बिघडलं ॲटोमॅटिक तर त्याची सुधरवायची त्याची हे राहते, ते सुधरून देते. पण आता आपली गलती आहे नाही, चोवीस तास ते चालू ठेवलं, त्याच्या ह्यानं ते फुटलं, मग आता ते बदलून देतात काय? आणि तो एसी परवडणारा दिसते का तुले? तो एसी आणशीन, तो एसी सुधारणारा दिसते का म्हणतो? सुधारते का तो एसी? आता पुराच कामातून गेला ना, आता घेवाचा तर दुसराच घ्यावा लागन, नाही तर गेले पैसे वाया.
बापरे असं आहे काय रे? मग आता काय करता, आता दुसरा आणतं काय?
हम्म, आता काय ले दुसरा आणू, अजून खर्चात खर्च. आता राहू दे, आता चालवतो पंख्यावरच काम, आता नाही आणत दुसरा.
तुया मतानं बा.
गौरी कसं आता नाही आणत दुसरा एसी?
नको आणू ना, तर मी काय घोड्यावर चढून म्हणून राहिली काय एसी पाहिजे एसी पाहिजे? नको आणा.
तू घोड्यावर चढ नाही तर गध्यावर चढ, कुठेही चढशील तरी आता एसी आणत नाही.
अरे बा नको आणा, मी काय जबरदस्ती करून राहिली? राशन पाणी घेऊन तुमच्या अंगावर चढली काय? एसी आणा एसी आणा करून बोलून राहिले मला एवढ्या ठमक्यानं तर.
आणते गाडीची चाबी दे, जातो त्याच्यासोबत, काय बजेट जमते तर पाहतो मग.
हा काय ले रे तिच्यावर सनसन होतं एवढं? झालं झालं ते झालं, होणारी होते तर मग काय आपण एकामेकावर खेस का हो काय? राहू दे, काही नको बोलते, झालं ते झालं, जाऊ दे, हो दे.
आई तेवढं तरी बरं झालं आई, का कोणाला काही झालं नाही, नाही तर रातचा टाईम राहिला असताना आम्ही झोपलो राहिलो असतो तर काही झालं असतं तर काही जीवहानी झाली असती तर.
नाही झालं ना काही, मग नाही झाला तरी विचार काऊन करायचा फालतू? नको विचार करू, राहू दे.
आण लवकर चाबी.
हो ना गोल्याजी आणतो ना, पाहू तर द्या कुठं ठेवले तर. एका जागेवर तर तुम्ही ठेवत नाही सामान, पाहू द्या ना मग आणतो ना. थांबा ना जराशे, किती काय करता? आई काय बी बोलते ते गोल्याजी. मी म्हटलं काय, मी म्हटलं का एसीले फुट फुट का मी गोट्यानं फोडला तर मलाच म्हणते एसी फोडला एसी फोडला, काय बी बोलते. <laughs> जाऊ दे, तो काहीच काही बोलते तो, तो मोठा नस नसते आहे तो, ध्यान नको देऊ त्याच्या बोलण्यावर, तो तसाच आहे तो. घे इले दवा दे इले आणि झोपून दे, सर्दीची दवा दे. तापाची तर मी तिथंच दवाखान्यातच दिली होती, आता सर्दीची दवा दे. आणि काही खिचडी गिचडी असन तर तिले चारून दे आणि झोपून दे. हो देतो दवा. चल बाई आरू, चल ना दवा घेऊन घे.
बरोबर देजो, पाच पाचच एम एल देजो गौरी, जास्त नको देजो. त्याच्यात टिक करून दिली आहे त्याच्यावर डॉक्टरनं, ते रेषे रेष मारून दिली आहे, ते तिथपर्यंत देजो. हो आई समजते ना मला, पाच पाच एम एल देवाची आहे ना. हो. हम्म, सुशीलाबाईचा फोन वय गडे. हॅलो, हा हॅलो शांताबाई, मी सुशीला बोलतो. हो बोला ना सुशीलाबाई बोला. आहे ना तुमचा नंबर सेव्ह आहे मामध्ये, मा फोनमध्ये माहीतच पडलं मला तुमचा फोन आला तर. बोला बोला. गौरीसोबत बोलली मग अशी तर सांगत होती एसी घेतला, कूलर खराब झाला होता, असं तसं सांगते. तर मग तुम्ही आवाज दिला वाटते काय तर, मग मी म्हणले जाय बाई ऐकून घे, मी नंतर फोन करून बोलन म्हटलं शांताबाईशी. हो काय सांगू बापा सुशीलाबाई, गौरीनं तर आफतच आणली होती बापा. शांताबाई काय काय झालं, कायची आफत आणली होती गौरीनं, काय केलं तिनं? मला तर काही नाही सांगितलं तिनं असं. काय बस सुशीलाबाई, गौरी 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 म्हणान चुपचाप बसा. काऊन शांताबाई काऊन चुपचाप बसा, काय झालं, काय केलं तिनं सांगा तर खरी. अरे बा काय सांगू, एसी आणला ना तो चोवीस घंटा एसी चालूले चालू चालूले चोवीस घंटा. आता मी तिला दहा वेळा म्हटली चोवीस घंटा नको चालू ठेवत जाऊ, थोडासा एक दोन घंटा चालू ठेवत जाय, बंद करत जाय. तर हो आई हो आई अशी करून ऐकलंच नाही. तर आराध्याले सगळी सर्दी फस फस ताप आ, झालं, तिले दवाखान्यात घेऊन गेली. हो मी बी सांगितली ना शांताबाई तिले, मी बी सांगितली होती तशी फोनवर, मी बी बोल- बोलली तिले का एवढी वेशी नको चालू ठेवत जाऊ म्हणून, आता दोन तीन घंटे चालू ठेवा, बाहेरच्या वातावरणातली हवा येऊ देवा. आता गरमी खूप होती आई म्हणे, खूप गरमी पडून राहिली म्हणे, अशी म्हणे मला, तशी मी बी बोलली तिले. हो मग सांगतो ना मग. मग आली बापा तिकून दवाखान्यातून तिले घेऊन, दोघंही होते मा पोरगा अन गौरी दोघंही होते वाटते. अ, तोही लवकर आला असं ना. तर कनी काय झालं काय नाही काय माहीत, फुटूनच गेला शा- सुशीलाबाई एसी एकदम फटकन फुटून गेला. आम्ही दोघंही जण मी आराध्याला घेऊन आम्ही अंगणात होतो, तर अंगणात असा बाम फुटल्यावानी आवाज आला, तसं आम्ही घरात आलो बापा. हे बोमलली शांता, हे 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 काय म्हणते आपली गौरी, गौरी बोमलली, अ, गोल्याजी अशी करून बोमलली. तसंच आम्ही अं, आलो बापा घरात धावत, तर काय पाहतो पुरा एसी एक कट एका म्हणजे एक साईड पुराच गळूनच पडल्यावानी. आणि मांगा तो राहते का ना बक्स मोठा अं, पंखा तो बी फुटला. हं? मग लगेचच मीटर गिटर बटन बंद केलं आणि त्या एसीवाल्याला बोलावलं बापा, तो नेलं त्यानं. बापरे बापरे शांताबाई, हे तर लय भारी काम होत होतं. मग बरं झालं, कोणाला कोणी होतं का तिथं? हो गोल्या होता आणि गौरी दोघंही होते वाटते. बरं झालं काही झालं नाही, दोघाले काही झालं नाही, तेवढं चांगलं झालं बापा. पा मै गौरी कनी शांताबाई थोडीशी नादान बुद्धीच आहे बापा, थोडीशी थोडीशी काय लयच नादान बुद्धी आहे, तिला सांगितलेलं कळत नाही, तिला बरोबर सांग समजावून सांगत जा, थोडा कडक बोला तिच्यासोबत तर समजन ते. काय कडक बोलू सुशीलाबाई, आता एक ते एक मैसून एक तर माय पोरगण, काय फालतू घरामध्ये मी काय भांडणं करत बसू, म्हणून मी बोलत नाही बा काही, मी बोलत नाही आणि मा पोराला बोलू देत नाही, बोल नको रे म्हणतो, मी नाही बोलत. सुधरन जशी वय वाढन कन तिचं लेकरं मोठे होईन, आता पोरगी लहान आहे, हा, जसे जसे लेकरं मोठे मोठे होईन, जशी जशी ते समजदार होईन ना तर समजन तिले.
हो शांताबाई समजते समजते, तीस पस्तीस छत्तीस वर्षापर्यंत एकदम समजदार होत वरी समजते, मग मग सगळं अटप येऊन जाते. आता सध्या तुम्ही आहे ना अटपाले म्हणून ते राहते काही समजल्या नाही सारखी. आता तुम्ही तिच्या हाती देऊन द्या सर, तर मग ते हुशार होईल. हो ना, पण आताच मी देत नाही ना तिच्या हाती, मी सांभाळून घेतो ना सगळं, तर काय गरज आहे मग. आ, हो सांभाळून घेत जा बा, सांभाळून घेत जा गौरीले. इथे लाडा लाडानं वाढली ते म्हणून काही एवढं अटक नाही तिले, तर सांभाळून घेत जा. सांभाळतो ना सुशीलाबाई. आता तिथं तुमच्या इथं एकटीच होती लाडोबा, मापाशी बी एकटीच लाडोबा आहे, मा घरी मापाशी कोण आहे तिच्याशिवाय. हो चला मग शांताबाई ठेवतो, पहा सांभाळा. हो हो चला ठेवा.
एवढे दुरून आलो पाहता तुमच्यापर्यंत, काही ना काही पते सांगा बुवा भाऊ, काही ना काही तर पते असनच ना तुमच्या लक्षात. पते अगा भाऊ, पोरी सापडणं मोठं मुश्किल होऊन राहिलं का, कुठं जाता पोरी पावाले, काय करतो मायाबीन. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाचे पोरं पडले आहे मायाबीन, पोरीच नाही सापडून राहिल्या आपल्या महाराष्ट्रात तर बिलकुलच पोरी सापडून नाही राहिल्या मायाबीन. कुठं गेल्या ना काय गेल्या तर काय माहितीची बहीण, पोरीच नाही सापडत पोराले. हं, तसं नाही का भाऊ, तसं नाही, सापडते पोरी, काऊन नाही सापडत, सापडते पण आपल्या आपल्या योग्यतेनुसार. मग तुम्ही म्हणान का मी मजुरी करतो आणि पोरगी चांगली सुंदर एम एड बी एड झालेली पाहिजे, कसा मेळ जमन? तसं होत नाही ना का भाऊ. तर माय पोरग शिकलं आहे, दिसाले हँडसम आहे, सगळं सर्वगुण संपन्न आहे, सगळ्या म्हणजे सगळ्या परिस्थितीत माय पोरग टॉप आहे, काही तिच्या त्याच्यामध्ये दुर्गुण अवगुण काही नाही, एकदम सज्जन चांगला पोरग माया आहे, त्याला कोणी पोरगी देऊ शकते. पण थोडंसं आपल्याला तारं जुडून आणायला लागते, म्हणून हे इकडे तिकडे फिरणं चालू आहे मायबीन. नाही तर मा पोराले पोरगी तर कशी बी भेटते, कुठूनही भेटते.
भेटते भाऊ, पोरी भेटते, पोरीचा काही काळ आहे काय आजकाल? पण आजकाल कसं आहे भाऊ, शिकलेल्या पोरी शिकलेल्याच पोरं पाहिजे, नोकरीवालेच पाहिजे, असंच पाहिजे तसंच पाहिजे, असे नखरे दहा नखरे आहे ना भाऊ आजकाल पोरी बादाईचे, पोरीचे म्हणा पोरीच्या मायबापाचेच जास्त आहे मी तर म्हणतो.
हो बाई, पण आपल्या घरी आपल्या घरी सगळं ठीक आहे ना, काही परेशानी नाही आपल्या घरी. पोरीला इथून तिथं जावं लागणार नाही, सगळी व्यवस्था लावली आहे, घरीच आहे सगळी व्यवस्था. मा घरच्या बाईला इथून तिथं जावं लागत नाही, कुठंच जावं लागत नाही, आपली घरच्या घरी राहते आणि बस थोडंसं मनोरंजनासाठी इकडे तिकडे जाते तर जाते.
हो ते तर माहीतच आहे भाऊ, पण आता काही लक्षात येईन, कोणी सांगन तर सांगतील ना ते, काऊन नाही सांगतील, सांगतील.
तसं मा लक्षात तो आताच कोणी नाही भाऊ, पण मा कानावर गोष्ट आली ना तर मी तुमच्या कानावर गोष्ट नक्की टाकून. हो ते तसं तशानच तारं जुडते, आपल्या कानावरचं दुसऱ्याच्या कानावर गोष्टी टाकलं का जमते. आता तुमच्या पोराच्या वेळेस मा सख्खा मित्र दगडू भाऊ, त्यानं मला सांगितलं, पाहायला आलो तर होऊनच गेलं, मी देऊनच दिली पोरगी. बस बस, तो आपला बी मित्र, त्यानंच मला बी सांगितलं काननपूरले पोरगी आहे, आम्ही पाहायला आलो, बस होऊनच गेलं, जुडूनच गेलं. अरे काका त्याची तर पोरगी आहे का? हा कसं का त्याची पोरगी आहे ना, मागून घे का पोरासाठी, मस्त जमते का, मस्त जमते. हा दोस्त दोस्त युवाई हा रिश्तेदारीमध्ये बदलून जाते, मागून घे त्याची पोरगी, मस्त आहे.
उठ काय का पोरगी दगडू भाऊची, गेलो होतो पाहाले माय बी तिघही मा बाप बापले का मायले का तिघही गेलो होतो. काय पाहूनच आम्ही सांगतो म्हटलं बरोबर नाही का पोरगी, बरोबर नाही. भाऊ एकदम चांगला आहे दगडू भाऊ मस्त, पण पोरगी थोडीशी जास्त लाडावली आहे ना, जास्त म्हणजे जास्त मॉडर्न आहे. एवढी मॉडर्न आपल्याला नाही पाहिजे. आपलं घर घेऊन चालणारी, आपली संस्कृती जपणारी अशी पोरगी पाहिजे. अशी पोरगी पाहतो ते अशी इंग्लिश बोले, अशी इंग्लिश बोले. आम्ही पाहायला गेलो होतो तर. आणि बापाच्या समोर, दगडू भाऊच्या समोर पोरगीच बोले. नाही म्हटलं, मा घरची बाई म्हणे नाही म्हणे अशी पोरगी नाही पाहिजे म्हणे, टिकणार नाही म्हणे आपल्या घरी. तर तिथं राहिलं, नाही तर गेलो होतो पाहायला गेलो होतो, तसं काही नाही. हम्म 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 बरोबर आहे. तो हेड मस्त, त्याची पोरगी शिकलेलीच असन. आपल्याला मग जशी साधी सुधी पोरगी पाहिजे नाही का?
हो आपल्या मनीषासारखी असली तर नाही का, अं, जास्त आगाऊ नाही, शिष्ट नाही, एवढी शिकली आहे तरी बी काही जास्त एवढं नाही.
बस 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 महापोरीनं कसं तुमचं घर घेऊन चालून राहिली, बस अशीच पोरगी आपल्याला पाहिजे, घर घेऊन चालणारी बस. हो पाहतो का, पाहतो, कानावर गोष्टी आल्या का सांगतोच तुला.
अहो शांता, त्या घराकडे कायचा घराकून कायचा टेम्पा गेला वा, गोले होता बाबा, काय नेलं बाबा त्याच्यामध्ये? आता का काही आणलं? हा अजून पार्टी काय घेतलं हो शांताबाई? हा दुसरा एसी घेतला आता नक्कीच, बरोबर? दुसरा एसी घेतला? नाही हो बापा, काय दुसरा एसी घेतला काय म्हणतो, मग काय घेतलं तर वॉशिंग मशीन आणली असून दुसरी. नाही व, तेच तर चालून राहिली काय बाता, दुसरी आणून घेईन काय नवीन काहीतरी. थांब हो गंगा, तिले बोलू तर दे, शांताबाईले बोलू तर दे, तू मग गॅस करजो. <laughs> विमला ताई काऊन व कमला कायले कुतू कुतू हसून राहिली व? काय बोलली मी? बरोबरच तर बोलली. मी कायले गॅस करतो हो बापा विमला ताई, इथं काय नाही, मी काय गॅस सोडू. <laughs> विमला ताई तुम्ही विमा आता सांगू दे ना तिले, शांताबाई सांगते काय आणलं काय नेलं, तू कायले गॅस करून राहिली तर मग, आणि हसून राहिल्या फका फका दोघे जणी तर मग. हो विमला ताई, विमला ताई गॅस नाही होय ते, गॅस व गॅस असं म्हणा लागते, तुम्ही गॅस नको करा असं म्हणा लागते. गॅस काय म्हणता तुम्ही बी, मग हसू नाही तर काय आम्ही. हो बापा थेच थेच तुम्हाला समजलं ना, मग कायले हसता समजल्यावर बी. सांगू हो शांताबाई काय आणलं काय नेलं? अमाय बाई काय सांगू हो बापा तुम्हाला आता मी, काय आणलं काय नेलं तेच सांग, दुसरं कायले सांगता? नाही व तसं नाही, मग कसं तर काय सांगू न काय सांगू करून राहिली तर. अव बापा हे पा, फुटला मा एसी, मा घरचा एसी फुटला, असा बॉम्ब ब्लास्ट झाला फटाक असा फुटला, काय सांगू मग. बापरे काय काय एसी फुटला म्हणतं, काय फटाका घेऊ होता काय एसी मध्ये फुटला म्हणतो? नाही हो विमला ताई तसं नाही, पण कोणतीही वस्तू वापरण्याचा आपल्याला लिमिट राहते. हा तर ते प्रमाणाच्या बाहेर झालं वापरणं, त्याचा म्हणजे गरम झाला तो. हा म्हणजे गौरीच्या रूममध्ये ठेवली चोवीस घंटा चोवीस घंटा एसी चालू एसी चालू, गौरीच्या रूममध्ये आणि हॉलमध्ये बी होती तरी चोवीस घंटा राहे चालू, तर त्याच्यानं त्याचं टेम्परेचर हाय झालं, टेम्परेचर हाय झालं आणि फुटून गेला तो. अमाय बोय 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 बोय, मग काही झालं तर नाही ना बापा कोणाले?
नाही ते तरी बरं झालं बापा, कोणाला काही नाही झालं. एसी फुटला, एसी गेला, पण मा घरच्या जीवाईले काही नाही झालं, हे बरं झालं बापा. बरं झालं बापा, कोणाला काही झालं नाही. असं कसं हो? बापा बोलत आहे नाही मुन्नी तर लयच बिझी झाली वाटते. काही धंदा गिंदा टाकली काय हो? काही बिझनेस टाकली काय? एवढी बिझी झाली बोलतही नाही बापा, बोलायला तुझ्याजवळ टाइम नाही.
हो तसंच काही समजा, बिझनेसच म्हणा. टाकली.
कायचा बिझनेस टाकली हो एका दिवसात?
टाकला म्या माझा बिझनेस एका दिवसाचा थोडी आहे, अन काही ना काय काढचा आहे, पण मी ना थोडंसं बंद केलं होतं. तर हे पा सांगतो गड्या, सगळे सांगतो आता, प्रेमानं सांगतो. हं? आता प्रेमानं सांगतो, प्रेमानं ऐका. हा कुचके गोष्टी करू नका आणि कुचक्या मला बोलू नका. काय
अ, नाही तर कोण तुला कुचका गोष्टी बोलते होता संग? तूच तर याच्या त्याच्या याच्या त्याच्या याच्या त्याच्या घरी जाऊन.
हा आता चुपच राहा, काहीच नको बोलू गंगा, तू बी काहीच नको बोलू, कोणीच नको बोला, फक्त माया ऐका मी काय म्हणतो.
हा बोल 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 नेताजी बोलो, आता नेताजीच ऐका लागन. बोला बोला काय म्हणता बापा?
हो तर हे पा माय म्हणणं असं आहे, म्हणणं काय मी सांगतो तुम्हाला. मी मशीन चालू केली, हं? मी माई मशीन चालू केली. आता मी ब्लाऊज शिवण, ड्रेस जे काही शिवायचं आहे ते फाटले कपडे शिलाया मारायच्या, कोणा फिटिंग करून देवाची, सगळं सगळं मी करत जाईन. तर तुम्हाला काही बी असलं, ब्लाऊज शिवायचं असलं, कपडे फाटले असले, काही बी असलं, लेकरासाठी फराक गिराक ड्रेस गी शिवायचे असले तर मापाशी आणा, मी शिवून देत जाईन.
हा हे मस्त केले बा तू ना, चुगले धंदे केलेपेक्षा हे असं एक बिझनेस करून आपलं बिझी राहायचं हे चांगलं आहे. आणत जाईन आणत जाईन ना, माया काही राहीन मा घरी तर मी बी आणत जाईन. मा पोरीला शिवून देशील काय हो फराक साडीचा?
हो शिवून देईन ना, पण साडी चांगली अशी जाड साडी पाहिजे, एकदम नरम नरम राहशील तर ते नाही चांगली जमणार. शिवून देईन मी.
हो आहे मापाशी मस्त साडी आहे, देतो शिवून आनंद मी त्यापाशी.
हो आणजा, तुम्हाला काही बी शिवायचं असलं तर आणजा. चला मी जातो बापा, माये दोन तीन ब्लाऊज शिवायचे आहे, शिवून घेतो.
हा चला, मुन्नी लागली तिच्या मार्गानं, आता आता आपणही लागावं आपल्या मार्गानं, गोष्टी करण्यात फायदा नाही. हो बापा चल मी बी जातो घरी. I, I, थांब आय कमला थांब थांब. काऊन वा, काय झालं? काय म्हणतो आले का सरपंच भाऊ? काय पाहिली का पोरगी का काय? काय झालं सांगता? येवाचंच तर आहे ना, आले म्हणजे सांगतोच ना मी. काय पता असला, पोरगी पाहायला जावाचं असलं, साक्षगंध असलं, मी काय लपून लपून करून काय व इंदिरा सांगणार बी नाही का? सांगतोच ना मी. तुम्ही तर सांगतच नाही. सांग ना इंदिरा, एखादी पोरगी सांग ना माझ्याच्या लायकीची. <laughs> पोरगी? हा तर मी कोणती पोरगी सांगू? ए, या काय हॉटेलवाली ब्रेंडा चालन काय? उठ, काय किती वयस्कर आहे व ते, ते काहीतरी बोलतं. वयस्कर म्हणजे काय सव्वीस सत्तावीसची असन. ते पोरग किती वर्षाचं आहे तर? हा तर माय पोरग आता पंचवीसचं आहे. हा मग नाही जमणार, मग नाही जमणार. ते सव्वीस सत्तावीसची असन ते, हा, मग नाही जमत. नाही तर बरी होती मस्त आयता धंदा टाकलेली. हा शांताबाई तुझ्या लक्षात कोणी पोरगी असेल तर सांग ना. तुझ्या आईच्या गावाले म्हणा का बेबीबाईच्या गावाले म्हणा. गंगा तुझ्या आई सुनीच्या गावात असन कोणी पोरी तर सांग ना. हा सुनीच्या गावात विचारा लागन बा मा सुनीले, तेव्हा मी सांगतो मग तुले. हा हा कमला, एक पोरगी आहे मा माई बहीण आहे का नाही बिंदू, ओळखता ना तुम्ही सगळेच ओळखता ना तिले? हो त्या बहिणीला बिंदूले तर ओळखतो बा मी, आपण लग्नाला गेलतो ना तिच्या देराच्या. हो हो तर तिचा कनी मला एक दिवस फोन आलता. हा तर मी कनी ते गोष्टच भुलून गेली गड्या, पाय बरं आठवलं तू गोष्ट काढली आठवलं मले. तिचा फोन आला, तिची ननद आहे म्हणते, तर ते मले पोरग पाय म्हणे तिच्या ननदीसाठी. तर काय जमन का मग आपल्या अजयले जमन का तिची ननद? तुले माहित आहे का तर पोरगी किती शिकली आहे, वय किती आहे काय? आता एवढं तर नाही माहीत बा, फक्त बिंदू म्हणे माझी बहीण म्हणे पोरग पाय म्हणे. तर आता आपण तू तसं म्हण जाऊन पाहाले काय हरकत आहे? नाही हो इंदिरा, तिथं बिंदूच्या घरी पोरगी पाहाले तिची ननद पाहाले जावाले काय हरकत आहे? जाऊन आपण पाहून घेऊ कशी आहे काय आहे पोरगी, नाही का हो इंदिरा? हो ना जमते ना, पाहून येऊन जावा, मग समोरचं काय आहे ते नंतर पाहा. तर मग काढू का तिच्याजवळ गोष्ट ते पोरगा अजयासाठी हाय म्हणून येऊ काय पाहाले पाहुणे घेऊन म्हणून म्हणू का तिले पाहुणे घेऊन येऊ का म्हणून? तू सांग बा तुझ्या विचाराला, तुझ्या विचार काय आहे तर. आता थांब ना, आता हे मनीषाचे बाबा आले म्हणजे ते काय पते आणते तर मग त्याला विचारून मग मी रातच्यानं येतो तुझ्या घरी, तुला सांगतो मग. सांग मग तशी, मग मी तसा फोन करतो बिंदुले मा बहिणीले आणि तिले सांगतो पाहुणे आणतो म्हणून, मग आपण एक दिवस चाललो जाऊ तिच्या घरी पाहून येऊ पोरगी. हो ना सांगतो मी मनीषाच्या बाबाले, तशी मी तुला सांगतो मग. हो सांग.
काय भाऊ बा तुम्ही बी पटलं नाही बा मध्ये, पटलं नाही तुमचं भाऊ, आले ना चालले तसेच.
बाबा थांबले असते तुम्ही एक रात्र तर उद्या सकाळी चालले जा.
नाही ना बाई, येईन कधी ना दोघं जण येऊ आम्ही, तेव्हा थांब थांबन मी. अं, तू आई एकटी आहे ना बाई घरी म्हणून.
बाईले काऊन नाही घेऊन आले भाऊ? दोघही जण येते तर बरं वाटत होतं, मस्त आंब्याचा रस घे हाय आता तो चांगला संग मग बनवलं असतो खाल्लं असतो.
मी आपलं विचारपूस करायला आलो, रस खावाले थोडी आलो बाई मी.
नाही ठीक आहे, रस खावायला नाही आले, पण एवढ्या दुरून इथपर्यंत घरपर्यंत आले ना, तसेच चालले चहा घेऊन, काही पाहुणचार नाही काही नाही.
चालन चालन, मन हलकं करू नका, चालन येऊच आम्ही अजून एखाद वेळेस येऊ. मामाजी थांबून जा, राहून जा एक रात्र, उद्या जा जा. अं, नाही ना जवळ बुवा नाही जमत ना. बरं मामाजी ठीक आहे, नको थांबा, चला नेऊन देतो तुम्हाला, गाडीत बसून देतो. हो हो बुवा चला. बाई मनीषा चल मा येतो. हा
हो बाबा या. काय म्हणे मग भेटले पते? सांगितलं एकही पत्ता मनीषाच्या सासऱ्यानं?
हम्म काय माहित राहते त्याला बी, सांगन म्हणे बुवा, काही लक्षात नाही त्याच्या पती, सांगन म्हणे.
हो काय मग जाणं येणंच झालं नाही?
काय ले का जाणं येणं झालं, मा पोरीची भेट झाली, मा नातींची भेट झाली बस.
हो त्रिशा आता तुम्हाला पाहून ओळखलं ती ना का बस लढायला लागली?
अरे बुवा काय सांगू, लढायला लागली, मी पकडलो तर लढायला लागली.
हो ओळखलं नसन ना. बरं मी काय म्हणतो ऐका, मी आम्ही बाया बाया उभं होतो तर मी ना गोष्ट काढली, कुठं गेले म्हणे, अशीच गोष्ट निघली तर शांताबाई म्हणे तिच्या बहिणीची ननद आहे म्हणे, बिंदू बिंदू नाही का तिची बहीण, तिची ननद आहे म्हणे, तिची ननद तिची ते बहीण बिंदू म्हणत होती म्हणे का मा ननदीसाठी बा पोरगं पाय.
अच्छा अच्छा, काय काय वय वय किती आहे पोरीचं, शिकली किती आहे म्हणते?
एवढं काही माहीत नाही शांताबाईला, विचारपूस नाही केली ना शांताबाईने एवढी. तर तिच्या बहिणीचा फोन आला मानंदीसाठी पोरगी पाय बा पोरगं पाय बा, तर हो म्हणत होती म्हणते. तर तिनं मला सांगलं का अजयासाठी जमन काय बा, तर कसं म्हणता मग जावा काय पाहाले, पाहून येऊन जावा पोरगी कशी आहे काय आहे तर. मग तसं समोर आपल्याला बोलता येते.
हो तो काय म्हणे मग शांताबाई, तो मग हो म्हणत असन तो काही हरकत नाही, चाल पाहून येऊन जाऊ. पाहाले काय माय भेन गोटे मारून पाहाले काय, जमलं तर जमून बी जाईन, पाहून येऊन काय त्याच्यामध्ये येऊ पाहून. कधी जावं लागते मग?
आता मी काही सांगलं नाही, म्हणलं मनीषाचे बाबा गेले म्हटले यवतमाळले, तिकून आले काय पता आणि ते काय नाही, तर मी विचारपूस करून मग तुला सांगतो म्हटलं शांताबाई. तर आता जाऊन सांगून देऊ का मग शांताबाईले, का बहिणीले त्या बहिणीले फोन करून सांगून दे पाहुणे आणतो म्हणून?
हो तो मग दे सांगून, तसं रिश्त्यातच होईन ना मग, झालं इथं नाही का. तर शांताबाईची बहिणीची ननद म्हणजे रिश्त्यातच झालं ना मग, रिश्त्यातलं कधी बरंच राहते, चांगलंच राहते रिश्त्यामध्ये. जाय मग दे सांगून, अं, कधी जावं लागते काय तर मग सांगते मग शांताबाई.
हो सांगतो मग शांताबाईले, ते तिकडे सांगून देईन मग, तसं मग चाललो जाऊ.
हो दे सांगून जा.
शांताबाई बोल ना, आले का सरपंच भाऊ, आणले काही पते? नाही सांगन म्हणे म्हणते मनीषाचा सासरा, पते नाही भेटले अजून. तर मी सांगली मनीषाच्या बाबाले, सांगली तुया बहिणीच्या ननदीचं, तर हो म्हणते मनीषाचे बाबा म्हणते जाऊ म्हणते, पाहून येऊन जाऊ म्हणते. असं असं मग करू का फोन? आता त्या देखताच फोन करतो आणि सांगून देतो. तर मग पाहुणे आणतो म्हणतो, मग कधी जायचं तो दिवस सांगून देतो ना त्याले. तू तुमचं सांगा बा, मी तर कधीचा बी उद्या नाही, उद्या सोडून मी कधीचा बी तयार आहो, तुम्ही सांगा कधीचं सांगू तिले मग. आता हो मनीषाचे बाबा इथंच कधीच आई म्हणते, ते तर म्हणे शांताबाईच्या मनानं जेव्हा चाल म्हणून तेव्हा जाऊ म्हणते. तर तू कधी सांगतो तुझ्या मतानं, तुझ्या मतानं सांग ना बा, कधी म्हणतं तर चाल मग, आम्ही इथं तयारच आहो आम्ही दोघं बी. आणि अजा अजा नाही येणार काय? अजा येईन ना, त्याला सोबतच घेऊन जाऊ ना काय मग, दहा वेळा पोरगी पोरग पाय पोरगी पाय, एक खट्टे सोबतच त्याला घेऊन गेलं का तिथंच पाय बाबू आवडली का सांग असं होते नाही? हो तशीच म्हणतो मी. तर मग बोलाव ना मग अजयाला फोन करून बोलावून दे, जा लागते म्हणून. कधी चालतं तर मग? हे पाय सांगतो तुले कमला, उद्या आराध्याचा वाढदिवस आहे आणि परवाच्या दिवशी रविवार आहे, तर रविवारचा काही भरोसा नाही. तर हे पाय सोमवारी सांगू काय? सोमवारी सोमवारी सांगून देतो, सोमवारी चाललो जाऊ. हं? तो या मतानं सोमवारी सांग, सांगून दे, सोमवारी सांगून दे. बरं आता फोन करतो, त्या देखताच फोन करतो आणि सोमवारी पाहुणे आणतो म्हणतो. हो कर.
हा हॅलो, बोल शांताबाई. हा बिंदू, तू म्हणत होती ना त्या दिवशी का तुझ्या नंदीसाठी पोरग पाय म्हणून? हो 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 शांताबाई, पाहिली काय? हो पाहिली मी. सांग कधी आणू पाहुणे? कोण्या गावचा होय, काय करते, वय किती आहे? मा गावचाच वय, आनंदपूरचा. आता वय गी मला माहित नाही, ते तुमचं तुम्ही समोरचं पाहिजा, पण इच्छाच वय मागावचा आनंदपूरचा. तर आणू काय पाहुणे, आणू काय? हो मी मी विचारतो ना, मी मा सासूले विचारतो, मा सासऱ्याले विचारतो, मा घरच्याले विचारतो मी सगळ्याले, आणि मग सांगतो शांताबाई तुले. हो लवकर विचार आणि फोन कर मग. आणि मी काय म्हणतो हे पाय, सोमवारी सोमवारी आम्ही येतो. हं? तसं तू त्या घरच्याले विचार सगळ्याले, आणि सोमवारी पाहुणे येते म्हणा असं सांग. हो म्हणून तर आम्ही येतो, नाही म्हणून तर राहिलो. हो ठीक आहे शांताबाई, मी कनी सगळ्याले विचारतो आणि मग मी तसं तुले सांगतो. हो चल ठेवतो. हो ठेव ठेव शांताबाई ठेव, विचारून सांगतो मी. हं विचारून सांग चांगल्या ना. हो. <laughs> कमला इथे इथेच घराण आहे. आता तिच्या सासू सासऱ्याले घरच्याले तिच्या घरच्याले विचारून सांगतो म्हणते. हो ठीक आहे ना हो शांताबाई, बरोबर. तर आता तिच्या मन तिच्या हातात असन का तिचे सासू सासरे समोर असतील ना, तर मग ते सांगन तर मग सांग मग आम्हाला तसं. हो ते करतेच म्हणा, आता नाही तर उद्या सकाळीच तर करतेच ते फोन. उद्या सकाळीच फोन करून मला सांगतेच ते. मग सोमवारचं मी सांगतो, सोमवारी आम्ही येतो म्हणतो. हं? सोमवारचं पकडतो नक्की. हो सांगून दे, सोमवारचं सांगून दे, मी अजयला फोन करून देईन उद्या आणि त्याला मी बोलावून देतो. हं, बस चला मग आता हे नातं कसं कसं जमते तर पाहू आता. हं? तिकडे इकडे कसं होते ताळमेळ तर पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओले लाईक करा आणि व्हिडिओले शेअर करा. भेटू मग उद्या. हं?